नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, माझे नाव संस्कृती गावंडे, वर्गशिक्षक भुरे सर, विषय होळी. होळी हा सण आपल्या भारतात खूप थाटामाटात साजरा केला जातो. होळीच्या काही दिवसानंतरच रंगपंचमी येत असते. रंगपंचमीला आपण जे कलर यूज करतो ते नॅचरल नसता, मॅनमेड असतात. ते मॅनमेड कलर आपण यूज केल्यामुळे आपल्या स्किनवर काही साईड इफेक्ट्स होऊ शकतात. त्यामुळे स्किन डिसीजही होऊ शकतात. डोळ्यात कलर गेल्यामुळे डोळेही खराब होऊ शकतात. त्यामुळे आपण नैसर्गिक कलर वापरायला पाहिजेत. मी एक फांदी घेतलेली आहे. ह्या पानांना ठेचून आपण याचा हिरवा कलर तयार करू शकतो आणि याला वाळू घालून आपण त्याचा बुगदा तयार करूनही यूज करू शकतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव यश कैलास सोनवळे, वर्ग आठवा व मार्गदर्शक शिक्षक श्री LalitBhuresir. हे पळसाची फुलं आहेत. हे होळीच्या सीझनमध्येच आपल्याला मिळतात. यापासून आपण नैसर्गिक रंग तयार करू शकतो. याला वाळू घालून कुटून याचे आपण कलर तयार करू शकतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुतिका अनिल येवले, क्लास टीचर श्री LalitBhuresir, शाळेचे नाव जिजामाता विद्यामंदिर अनसिंग. मी आज होळीचे कलर तयार केलेले आहेत. होळी हा आपला भारतीय सण म्हणून साजरा केला जातो. तर मी आज या पळसाच्या फुलापासून कलर तयार केलेला आहे. या फुलाचे दोन फायदे आहेत. आपण याला ठेसून बारीक करून याचा पाण्याचा कलर बनवू शकतो व याला वाळू घालून चुरून याचा आपण कोरडा कलर तयार करू शकतो. आणि यापासून आपल्याला काही आजार पण होत नाहीत आणि जे मॅनमेड कलर असतात त्यापासून आपल्याला डोळ्याचे आजार होतात व स्किनचे पण आजार होतात. आणि यापासून हे कलर नॅचरल आहेत. हे कलर आता खूप खूप चांगले कलर आहेत आणि यापासून काहीच आजार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव विद्या दिलीप खोलगाडे. आज मी झेंडूच्या फुलापासून रंग बनवलेला आहे. झेंडूचे फूल सुकलेले असतात. दिवाळीच्या सीझनमध्ये आपण दरवाजावर झेंडूचे फुलाचा हार बनवून लटकवत असतो. ते वाळल्यानंतर होळीमध्ये रंग बनवण्यासाठी ते कामा येतात. झेंडूच्या फुलाचा बारीक चुरा करून आपण असा झेंडूच्या फुलाचा रंग बनवू शकतो. याच्यात मी थोडी हळद पण मिक्स केलेली आहे. याचे काहीच साईड इफेक्ट्स नाही. हे रंग नॅचरल आहे. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव समीक्षा अनिल मुसळे, शाळेचे नाव जिजामाता विद्यामंदिर अनसिंग, मार्गदर्शक श्री LalitBhuresir. मी आज हळदीपासून पिवळा रंग बनवलेला आहे. हे ओला किंवा सुकाही आपण रंग बनवू शकतो. याच्यात कुठलाही केमिकल नसतो. धन्यवाद.
माझे नाव वेदांती माधव सावके, शाळेचे नाव जिजामाता विद्यामंदिर अनसिंग, मार्गदर्शक शिक्षक श्री LalitBhuresir. मी आज कुखापासून एक कलर बनवलेला आहे. त्याच्यामध्ये कोणताही केमिकल नसतो.
हे आपण वल्लाही खेळू शकतो आणि सुकाही खेळू शकतो. धन्यवाद. बाजारामध्ये कुंकू, हळद भेटते, त्यामध्ये केमिकल असते, पण मी जे बनवलेलं हळद कुंकू आहे त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही.
ज्याप्रमाणे आम्ही नैसर्गिक रंग तयार केले त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा नैसर्गिक रंग तयार करा. या येणाऱ्या रंगपंचमीमध्ये आपणही नैसर्गिक रंगानेच होळी खेळूया. बाजारात मिळणारे आर्टिफिशियल रंग तुम्ही वापरू नका, त्याने खूप डिसीज होतात. धन्यवाद. सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.